आज रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि आज मेगा ब्लॉक सुद्धा ईस्टर्न आणि वेस्टला दोन्ही ठिकाणी मेगा ब्लॉक आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात दादर या ईस्ट वेस्टला जोडणाऱ्या ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात गर्दी जे पाहायला मिळते. प्रवासी हे मोठ्या प्रमाणात या ब्रिजवरती पाहायला मिळत आहे. मी आता दादर ज्या रेल्वे स्टेशनवरती आहे, कारण मेगा ब्लॉक असल्या कारणानं आज रविवारच्या दिवशी जे प्रवासी आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या कार्यक्रमासाठी घरातून बाहेर पडलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात याच ब्रिजवरती रहदारी आपल्याला पाहायला मिळत आहे. ती लहान मुलं असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, त्याचबरोबर तरुण वर्ग असेल, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. ईस्ट वेस्ट ठिकाणी जो हा ब्रिज आहे तिथे तुम्ही पाहू शकता ज्या रेल्वे गाड्या ज्या आहेत त्या धीम्या मार्गांनी फक्त सुरू आहेत आणि फास्ट ज्या मार्गावरच्या ज्या गाड्या आहेत त्या मात्र थोड्याफार प्रमाणात लेट सुरू झालेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगाने जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात रहदारी ही पाहायला मिळत आहे. आता मात्र संध्याकाळी जर हा मार्ग सुरळीत झाला तर मात्र कोणत्याही प्रकारची जी आपल्याला ही गर्दी दिसायला मिळते ही कुठे ना कुठे त्याच्यावरती फरक पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चेतनसह मी वैभव घाग, TV9 Marathi, Dadar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.